नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुजारी, मालवणी ऑफिशियल या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये जाणार आहोत. जगाला आकार देणारा स्वतःला आकार देत आहे. मित्रांनो, आपण आता शाळेमध्ये चाललो आहोत, तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा अनेक अनेक व्हिडिओ मिळतील. एक व्हिडिओ टाकलेला आहे गणपती बाप्पाचा, मोठा लालबागचा राजाचा गणपती आहे, तो नक्की पहा. मित्रांनो, आपण गणपती बाप्पाच्या शाळेत पोचलो आहोत. पाहू शकता कशा पद्धतीने गणपती करत आहे बघा. कलर मारला आहे लाल आणि पांढरा, पण कलर बाकी आहे कलरिंग. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कलरिंग भेटेल. कसं गणपती बाप्पा पहा, मस्त आहेत. नवीन नवीन स्टाईल आहे बघा गणपती बाप्पांची, भारी भारीतले गेले आहे. मोठे पण आहे, चार चार फुटाचे पण आहे. कलरिंग करायचे अजून बाकी आहे. ते आहेत बघा. लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. सपोर्ट करा पूर्ण मला.